आता चालले आहो मच्छी बघायला, काहीतरी मच्छी घेऊया आज मला मस्तपैकी. आणि त्याच्यानंतर इथं कांदा बटाटे घ्यायला यायची, इथं मस्त कांदा बटाटे घेतले. आता आपण जाऊ जरा मटण घ्यायला. रिद्धीन लावले आपला ब्लॉग ना, बाबू इकडे खेळतोय मस्तपैकी. सविताने आपल्या पण जेवायला आणले. आणि इकडे बघा यांचा गौरव आ आ कसा कसा करते तू? आ बघा. रात्रीचे साडेतीन नाही इथं बी लागले खेळायला माझ्याजवळ येऊ. बघा कसा बघतो बघा. इकडे टाईम. नवनाथ पाटील ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी नवनाथ पाटील तुमचं सहर्ष माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. आता उठले आज, आज जाऊन कुठे झोप झाली पूर्ण, रात्री जागलो नाही काय नाही, मस्त की लवकर झोपल्या. आता आल्या खाली इथं सविता म्हणले होती गॅस बंद करावं तर भात घातले, तर माझा भात घातले तीन द्या. तर मस्त की आपण इथून जाऊया मच्छीला पहिला. आता आधी विचार चाललेला का खायचं नाही आहे मग काही आहे, पण टाकी बी भरून चालले, टाकी भरून चालले बघा. पण कालांतराने प्लॅन चेंज झाला, तर मच्छी आपण आणायला जाऊया. चला आता चालले आहो मच्छी बघायला, काहीतरी मच्छी घेऊया आज मला मस्तपैकी. आणि त्याच्यानंतर थोडासा काहीतरी मटण बी घ्यायला लागेल. चला बघूया आता जाऊन पहिला मच्छी काय भेटतं आपल्याला. खर्डीला जाऊ आपण साडूंच्याकडे, त्यांचे भाऊजी आणतात. गेल्या वेळेस आपण घेतलेली मच्छी त्यांच्याकडनंच. कांदे कांदे तिथं कांदा बटाटे घ्यायला यायची, इथं मस्त एक कांदा बटाटे घेतले. आणि आता आपण जाऊ जरा मटण घ्यायला, कारण मच्छीच्या दुकानात गेलो तर मच्छीवाला तिथं बंद आता, मच्छीला आज गेलेच नव्हते ते. तर बरं जाऊ दे मग आता मटणच घेऊन जाऊ घरी मस्तपैकी. आणि लागला तर चिकन एक घेऊन जाऊ थोडासा. घेतला मस्तपैकी कांदा घेतला, बटाटे घेतली, लसूण घेतला आणि मटण घेतला आणि कलेजी घेतली बकऱ्याची. तर रिद्धीला बोलतो खायची आहे, बरं ठीक आहे चल घेऊन येतो. मग गाडी लावली तिकडे मी, कारण इथं तिथं लावा जागाच नव्हती, वर इकडं साईडला लावू दे गाडी. चला चला आता निघलो जेलो नाक्यावले. आता ते काय पोहोच होतं सगळं सामान बघा घेतले सविताला जे जे पाहिजे होतं ते. तर इथून जाऊ घरी मस्तपैकी. आणि अजून नाश्ता नाही केला, आता वाजलं साडे अकरा, आता डायरेक्ट जेवायलाच लागेल, नाश्ता बिष्टा गेला आता. आता घ्यायला लागेल बाबूला दूध पाहिजे, तर दूध घ्यायला लागेल एक लिटर आता बाबूचा. घेऊन सामान इकडे बघा अख्खा हात भरला सगळं, ठैल्यात ठैल्या नुसत्या.
दूध वगैरे, बाबूचा दूध वगैरे सगळं आहे. काय
दो चार माणसं जेवतील असं आपण करूया.
इकडे बघा मस्त, इकडे स्माईल काय लागले.
कलर बिलर मारून त्याला कलर मारून द्या.
हां स्माईल. बैठकीला गेलती आज. काहीतरी दाखवतो बघा. आमची लाईटच गेली आणि इन्व्हर्टर बी गेले आमचा. इकडे बघा इन्व्हर्टर अख्खा लाल झाले. आणि ही जुनी पद्धत आहे का वाटण वाटाची पाट्यावर. <laughs> पहिल्या पहिला असंच होतं पाट्या, आणि आता लाईट गेली काही इलाज नसतो, असं हे करते हे पाट्यावर वाटण वाटायला.
बाई ना अशी बोलली तशी बोलत.
इकडे बघा एक मटन चिकन चिकन आणि इकडे हे कलेजी कोंबडीची, कोंबडीची आहे का ना हे?
चिकन तो मटन आहे तिकडे, मटन इथे कलेजी. कोंबडीची आहे, बकऱ्याची तिकडे आहे. मटनची
मटन शिजते यांच्या या. हे तीन तीन आयटम आहे, आपलं दोनच आयटम आहेत.
हो का?
मग
Eighty seven, eighty eight, eighty nine, nine zero, ninety, ninety one, ninety two, ninety three, ninety four, ninety five, ninety six, ninety seven, ninety eight, ninety nine, one double zero, hundred.
काय वन डबल झिरो हंड्रेड. रिद्धीन लावले आपला ब्लॉग ना, बाबू इकडे खेळतोय मस्तपैकी. सविताने आपल्या पण जेवायला आणले. आणि इकडे बघा यांचा जेवण बघा बाबा, आता सुरुवात बघा. आई शप्पथ देवा, चिकनचं डबकं कसं टळले आणि वा ही बघ कशी खाते.
हे हा रे.
ही बघ, हे दाखव दाखव कशी खाते बाई.
दे ना.
काय मला मला
बाबा मायाला यायचं होतं गावाला.
हो माहीत. बाबूला इकडे टाकले आम्ही आणि रिद्धी, मी, सविता आम्ही आता इथे जेवायला बसता मस्त की. चला या जेवायला तुम्ही पण. हो बसतो आता जेवून झाले ना, आता इथे इथं आले काला काला क बोलत. आता क त्यांची कलेजी आहे ती आमची.
कशी ते कशी लागते ती?
यात गोड गोड चिकन.
कधीपासून झोपलो तो, तर आता साडेपाच वाजले, आता उठलोय. आणि इकडे बघा आपण एक प्रोडक्ट मागवलेला आपल्या गाडीसाठी. सो दाखवतो तुम्हाला. इकडे बघा याच्यामध्ये वेगवेगळे प्रकारचे ब्रश आहेत सगळे, हे स्पंज आहेत. आणि इकडे बघा हे ब्रश आहेत, ते इंजिन साफ करायसाठी, मॅट आपली टा कुठे राहिलेली माती वगैरे साफ करायसाठी ब्रश. इकडे बघा आता खोलतो आणि बघतो की काय काय त्याच्यामध्ये.
खोल दे. खोला काय काय बघू दे जरा त्या. ओ हो हो हो, वाव, ये स्पंज आहेत, ये तारेचे ब्रश आहेत.
याचं लोक
हे तार आहे हा काही, हे तारेचे ब्रश आहे ना, इंजन साफ करायचं. आणि हे याचं आहे, हे दोन तारेचे आहेत. आणि यो ना जी मॅकविल आहे ना, मॅकविल मॅकविल साफ करायसाठी. आणि यो जो ह यो ते समोर ते डॅशबोर्डमधले ते बघ ना, डॅशबोर्डमध्ये तो हे आहेत बघ आपला ए सीचं वेंट, त्यांना साफ करायचा यो.
याचं ये आवर कर
आणि येत नाही आहे, हे वेगवेगळे ब्रश आहेत, याच्यांना खालती कुठं बिटं ते घाणरते ना गॅपमध्ये आपलं येणं तर त्यांच्यासाठी हे साफ करायचे आहेत.
निघत निघत कडक
हां मग म्हणून तर मागवलं ना
पप्पा, हे काय आहे?
तो बेटा गाडी साफ करायचा, गाडी डॅशबोर्डला लावायचा तो हे असं ना आपला काय बोलतात त्याला तो.
याचं.
आणि यो कपडा त्यानं दिला, आणि यो पण कपडाच आहे गाडीचा एका यानं हात घालायचा आणि तो गाडी असा एक साईडला शॅम्पू लावायचा आणि असा हे लावून ना हातान घेतला शॅम्पू इथला लावला का अख्खा चोलाचा असा, समजले. हो गौरव आ आ कसा कसा करते तू? आ हात बघत आता नको येऊ, मी आता जेवतो. चला या जेवायला आपण मस्त की जेवूया.
हो, काय बोलली बघा, कसा मोबाईल दिला बोलते.
कुठला कसा काय लॉक नाही खोलत?
नाही लवकर. नाही,
काय रे, हा काय रे, ती दुधू अशी उभ्या नको तिला कोणी दुधू. ऐ गौरव, रातचं साडेतीन वाजल्यान आणि ह्यो पोरे बघा काय करते. साडेतीन वाजल्यान रात्रीचं साडेतीन आणि इथं बी लागले खेळायला माझ्याजवळ. ह्यो बघा कसा बघतो बघा. <laughs> इकडे टाइम होता आता तिथे घड्याळ बघा किती वाजले घड्याळ बघा, तुम्हाला दाखवतो मी आता समोर बघा साडेतीन वाजले. हा तीन वाजून सदतीस मिनिटं. हे पोऱ्याचं नात्यात इथं चालले आहे बा. इकडे बघा, इकडे बघा, हसतं बघा दुसरा. हा साडेतीन वाजले ना उठले ना खेळतं मस्त वेगळी इथं.